चंद्रकांत रघुवंशी यांच्याविरोधात आदिवासी संघटनांचा एल्गार, जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना निवेदन. बेकायदेशीर हडप केलेल्या जमिनींची चौकशी करून विधान परिषद सदस्यत्व रद्द करण्याची आदिवासी संघटनांची मागणी, आंदोलनाचा इशारा. नंदुरबार प्रतिनिधी. महाराष्ट्र विधान परिषद पोटनिवडणूक दोन हजार पंचवीस करिता चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी सादर केलेल्या शपथपत्रातील नमूद आदिवासी शेतजमिनी, गुरचरण, कुळ कायदा व देवस्थान इनाम जमिनीचा तपशील दिलेला हा त्या सर्व जमिनींची सखोल चौकशी करून खरेदी व्यवहार विधिग्राह्य किंवा विधिग्राह्य निष्पन्न करून मूळ मालकांना किंवा सरकार जमा करून त्यांनी राज्य शासनाचा आर्थिक महसूल बुडविला असल्याचा सविस्तर अहवाल राज्य निवडणूक आयोगाला व विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे पाठविण्यात यावा, अशी मागणी जिल्हाधिकारी नंदुरबार मिताली सेठी यांच्याकडे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी सामाजिक संघटनांच्या वतीने एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. भारत स्वाभिमान संघ, बिरसा फायटर्स, बिरसा आर्मी, बिरसा ब्रिगेड, विश्व आदिवासी सेवा संघटना, भारत आदिवासी संविधान सेना इत्यादी आदिवासी संघटनांनी आपल्या लेटरहेडवर निवेदन दिले आहे. यावेळी भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, विश्व आदिवासी सेवा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष जितेंद्र बागुल, बिरसा आर्मीचे नवापूर तालुकाध्यक्ष राकेश वळवी, धडगाव तालुकाध्यक्ष अज्ज वळवी, भारत आदिवासी संविधान सेनेचे व बिरसा ब्रिगेडचे राज्य पदाधिकारी रवींद्र वळवी, सामाजिक कार्यकर्ते अंकित वळवी, अज्य ठाकरे सह विविध आदिवासी संघटनांचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.